नमस्कार, swapn marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचंच पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. आज आपण आत्ताच्या राजकीय परिस्थितीला साजणारी शोभणारी सन्माननीय कवी विजयजी वहाडणे पाटील यांची एक कविता ऐकणार आहोत. अतिशय समर्पक आणि खऱ्या शब्दांमध्ये ज्यांनी आत्ताच्या राजकारणावर टीका केलेली आहे अशी एक कविता आज आपण या ठिकाणी ऐकणार आहोत swapn marathi या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग ऐकूया. सगळेच राजकीय पक्ष फक्त सत्तेच्याच नादात, सगळेच राजकीय पक्ष फक्त सत्तेच्या नादात. भाषेलाही ओढलं त्यांनी गलिच्छ राजकीय वादात, भाषेलाही ओढलं त्यांनी गलिच्छ राजकीय वादात. स्वतःची मातृभाषाही व्यवस्थित येत नाही बोलता, स्वतःचीच मातृभाषाही व्यवस्थित येत नाही बोलता. राजकारण्यानो उगाचच का नाकाने कांदे सोलता, <laughs> राजकारण्यानो उगाचच का नाकाने कांदे सोलता. युत्या महायुत्या आघाड्या फक्त राजकीय स्वार्थासाठी, युत्या महायुत्या आघाड्या फक्त राजकीय स्वार्थासाठी. खेडेपाड्यातील माणसांमुळेच जिवंत आपली अस्सल मराठी, जिवंत आपली अस्सल मराठी. कीर्तन प्रवचनकारांमुळेच माय मराठी भाषा टिकून, कीर्तन प्रवचनकारांमुळेच माय मराठी भाषा टिकून. स्वार्थी राजकारण्यांनी तर मराठी टाकली असती विकून, मराठी टाकली असती विकून. संत साहित्यिक लेखक कवीच समर्थपणे सांभाळतायत भाषा, संत साहित्यिक लेखक कवी समर्थपणे सांभाळतायत भाषा. सत्तेसाठी तडफडणाऱ्यांनो तुमच्याकडून नाही आशा, तुमच्याकडून नाही आशा. नेत्यांच्या भाषणापेक्षाही गावरान शिव्या तरी बऱ्या, नेत्यांच्या भाषणापेक्षाही गावरान शिव्या तरी बऱ्या. खोटारड्या पुढाऱ्यांपेक्षा इरसाल शिव्याही वाटतात बऱ्या, इरसाल शिव्याही वाटतात बऱ्या. कुठल्याही भाषेचा कुणीही कदापि करूच नये द्वेष, कुठल्याही भाषेचा कुणीही कदापि करूच नये द्वेष. विविध बोली भाषांनी संपन्न, विविध बोली भाषांनी संपन्न आपला सुसंस्कृत भारत देश, सुसंस्कृत भारत देश. ज्ञानेश्वरीतील एखादी तरी उभी पुढाऱ्यांना आहे का पाठ? <laughs> ज्ञानेश्वरीतील एखादी तरी उभी पुढाऱ्यांना आहे का पाठ? भंपक बेपर्वा बड्या बड्या नेत्यांशीच जनतेची वारंवार पडते गाठ, जनतेची वारंवार पडते गाठ. धन्यवाद. swapn marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.